न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा विचारण्यासाठी गेले होते मात्र त्यांची भेट झालेली आताच कळालंय मला आपल्याच माध्यमातून मग आपल्या बांधवांनी सांगितलंय असं काय जा विचारायचं त्यांना यांना काय करणार आहे आरक्षण म्हणजे काय आरक्षण कशाला लागतंय हे गोर गरीब मराठ्यांच्या थे जीवाशी खेळणारे लोक आहेत हे सगळेच कारण ते पण एक सत्यचाच भाग आहे आ, आन, ले ले हो आ, पाईशे, पाईशे, ते पण सत्तेचाच भाग आहे शेवटी देवेंद्र फडणवीसांनी हे सगळं अभियान षडयंत्र माझ्या विरोधात उभा केलेल्या बोलायसाठी ह्या श्रीमंत राजकारण्यांना कधीच गोरगरीबांच्या मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न नाही काढणार कारण हे श्रीमंतीत जगणारे पैशावर झोपणारे लोक आहेत कारण गाद्यावर जसे झोपत येत तसे पैसे एक कोणता तरी मंत्री झोपला होता बघा पैसे असे पैसे आचरेले होते त्याच्यावर झोपत होता म्हणजे गादी तयार केली असे यांना काय फिकिरी आहे यांना काय करणारे आरक्षण जेव्हा रात्रंदिवस शेतात काबार कष्ट करतो ऊस तोडतो हमाली करतो कष्ट करतो एक एक रुपये वेदानाकडून पोरं शिकवतो ते पोरग नोकरीला लागत नाही मग त्या पोरांच्या हलकाय त्या मुलींच्या हलकाय हे यांना माहिती आहे गौरगरिबाला माझ्या यांना माहीत नाहीये त्याच्यामुळे हे कुंकड बोलत येतो यांना ज्यावेळेस कळतं ना या गोष्टीपासून हा त्रास होतो त्यावेळेस यांच्या लक्षात येतं अरे हे गरजेचं म्हणजे नाही का जाळ पोळाल्यावर यांना कळतो अरे हे जाळे याला जाळ म्हणजे इंजेक्शन टोचल्यावर वाटतं माझं हे इंजेक्शन आहे कारण ते त्यांना टोचत नाही ना भावना नाही ना आम्हाला वेदना टोचत्यात आमचा आक्रोश आहे गोरांचा की गोरगरी मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे त्यांना कुठं भावना ते खेळतात आमच्या भावनेशी आमच्या यांना भंपकपणा म्हणते ते आमच्या एखादी भगिनी रडायला जर लागली तर त्याला नाटक समजित येते यांना वेदना नाही त्या पैशाच्या जोरावर यांना वेदना नाही सत्तेच्या जवळ वेदना त्यामुळे त्यांच्या पुढे काय आंदोलन करायचं त्यांना काय भेटायचं अरे आपला मराठा लय मोठा आहे असं कोणाला विचारायला जायचं का कोणाला किंमत द्यायची नाही मराठ्यांना विनंती माझी कसल्याला किंमत नाही द्यायची सोडून द्यायची कशी अजिबात खरं सांगतोय मी आपल्या समाजला मोठा आहे कोणाला काय द्या विचारायचं काय आहे त्याचे काय पाय पडायला जायचे काय घेण्याचं यांना यांच्या तोंडा पुढं सुद्धा नाही हो सगळ्यांनी शांत राहू संयम ठेवायचा काही किंमत द्यायची नाही यांना पण माझ्या मराठ्याचा पोराला त्रास होता कामा नाही हो ते जाहीर सांगतो तिथं माझ्या मराठ्याच्या पोराला त्रास होता कामा नाही अजिबात असा आहे की तेथील पंतप्रधान शेख हसीना यांना राजीनामा देऊन देश सोडावा लागला याबाबत आपण या, या सरकारला आणि आपल्या आंदोलनाची पुढील इशारा वगैरे काही सरकारला देणार का नाही आता आज अच्छा आज। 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 आरक्षणाची किंमत गोरगरीबालाच सरकारला नाही पडला कारण शेवटी गोरगरिबांचे पोरं आत्महत्या करतात गोरगरीब शेतकरी आत्महत्या करतात आरक्षणाची किंमत विद्यार्थ्यांना आणि सगळ्या जातीतल्या विद्यार्थिनीला कळते आरक्षण काय गोष्ट आहे आरक्षणामुळं किती भविष्य घडतं आहे जेकडे किती मोठी होते या आरक्षणाची किंमत गोरगरिबाला श्रीमंताला नाही म्हणून असे प्रकार होते किंवा सत्ताधारी असे जाणून बनून गोरगरिबाशी कसा यासारखं वागत म्हणून या परिस्थिती उद्भवायला लागल्या परंतु महाराष्ट्रात तसं काय होणार नाही कारण हे राज्य आहे जिथे कायदा सुव्यस्था अबाधित राहिली पाहिजे लोकशाही शांततेत राहिली पाहिजे जरी यांना मस्ती असली ते कोण म्हणलं तुम्ही आता त्या देशा जसं चाललं आहे त्यांच्यापेक्षा जास्त मस्ती यांना आहे या सत्ताधाऱ्यांना यांना असं वाटतं की दंगली झाल्या पाहिजेत ओबीसी आमच्या अंगावर घालते काही आमचेच मराठींचे नेते आमच्या अंगावर घालते देवेंद्र फडणवीस मंत्री सत्तेचा दुरुपयोग करतात आ, यांची इच्छा आहे दंगली झाल्या पाहिजे पण मराठींची इच्छा नाही आहे दंगली नाही झाल्या पाहिजे कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहिली पाहिजे राज्यात शांतता राहिली पाहिजे कायदा भंग नाही झाला पाहिजे शांतता भंग नाही झाली पाहिजे हा उद्देश मराठ्यांचा आहे म्हणून तर आम्ही शांतता राहायला सुरू केल्यात राज्यभर इथं काय होणार नाही हे राज्य शांततेत राहणार आहे इथं तसा काही प्रकार होणार नाही पण यातून एक त्यांनी धडा घेतला तर बरं होईल आरक्षण प्रचंड मोठा आक्रोश आणि सर्वसामान्य गोरगरिबाला त्रास दिला असं होतं म्हणजे आरक्षण गरिबांसाठी खूप मोठी गोष्ट आहे ते सरकारनं समजून घ्यावं ना सत्यच्या मस्तीत राहू नये श्रीमंत गरिबाची विचार करत नाही आता तरी त्या श्रीमंत राजकारण्याने विचार केला पाहिजे की गोरगरीब गोरगरीबंच्या टोकाला जाऊ शकतात पण महाराष्ट्रात असं काही होणार नाही आम्ही संयम येत शांत आहेत मराठी हे शांततेत राहणारे सरकारचं स्वप्न उलट लिवा आम्ही ते कधीच त्यांचं होऊ देणार नाही सगळं शांततेत राहणार पण आरक्षण मात्र ओबीसीतून घेणार पटेल पवारांनी आता ते आम्ही म्हणलो ना ज्यांचा आदर आम्ही करतो त्यांना बोल बर पण त्यांनी आमचे हाक ऐकली पाहिजे आम्ही हाक मारतोय ना ते हाक हे भावनेचे हाक म्हणतो आम्ही त्यांना भावना अशी आहे की ते एक महामानवांचे वंशीच आणि सर्वसामान्यांचे लिडर आहेत असं शिक्काय त्यांना आणि भावना अशी गोरगरीब मराठ्यांची गोरगरीब धनगरांची गोरगरीब दलितांची वंचितांची लिंगायत बारा बोरीतदार मुस्लिम हे सगळ्यात गोरगरिबांना असं वाटतं आहे की एवढी संधी आली राजकारण पायाखाली चेंगरायची एक दाबायच्या पायाखाली सगळ्यांनी एका बाजूला राहिलं पाहिजे जे गरिबांचे नेते त्यांनी एका बाजूने राहायला पाहिजे असं सामान्याचं म्हणणं आहे आणि नाहीच ऐकलं सामान्याच्या बाजूने लढायचं तर आता त्यांना सोडून आपण सामील व्हायचं असे सावर सामान्याची भावना आहे म्हणून आम्ही सकाळपासून त्यांच्याकडे एक भावना पोहोचितच ती काय भावना त्यांच्याबरोबर नाही वाटते मध्ये काय अडचणी यायला लागली का काही त्यांच्यापर्यंत काय भावना जायना की गोरगरिबांची भावना आहे की एवढी संधी गोरगरीबाला सत्तेत जायची एवढी संधी गोरगरिबाला सत्तेत जायची ही गोरगरीब जनतेची या राज्यातली भावना आहे आणि ही भावना मी त्यांच्यापर्यंत पोहोचितो आहे की त्यांनी ही भावना समजून घ्या